Audio Jungle.
राजपूत समाज सेवा संघ यांना समाज सभागृह माननीय नगरसेवक उमेश पाटील यांनी पंचद्वार सोसायटीच्या बाजूला सयाबाई काशीनाथ पाटील या आपल्या आईच्या नावाने सभागृह उपलब्ध करून दिले. या याप्रसंगी माननीय नगरसेवक उमेश पाटील व माजी नगरसेवक श्याम पाटील व कळवा मुंब्रा शिवसेना महिला संघटक रचना राकेश पाटील, खारेगाव कळवा युवा सेना अध्यक्ष युवा नेतृत्व राकेश पाटील यांनी राजपूत समाज सेवा संघाला दिलेले सभागृहाचे फीत कापून उद्घाटन केले. सभागृहात महाराणा प्रताप यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात केली. कार्यक्रमात आलेले मान्यवर माननीय नगरसेवक उमेश पाटील व श्याम पाटील व रचना पाटील व राकेश पाटील यांना राजपूत सेवा संघाचे नवनियुक्त अध्यक्ष आर के पाटील यांनी शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्याचप्रमाणे राजपूत सेवा संघाचे नवनियुक्त अध्यक्ष आर के पाटील व त्यांच्या मंडळाचे पदाधिकारी यांचेही शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमात माननीय नगरसेवक उमेश पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यावेळी बोलताना उमेश पाटील यांनी राजपूत समाजाचे खारेगावात मोठे योगदान आहे आणि मी त्यांच्या ऋणी आहे. मी त्यांना दिलेला दहा वर्षांपूर्वीचा शब्द आज पूर्ण करत आहोत आणि आज हे सभागृह राजपूत समाज सेवा संघाला समर्पित करतो आणि आज या सभागृहाचे प्रमुख व नवनियुक्त अध्यक्ष आर के पाटील यांच्याकडे सोपवतो. त्यानंतर सौ रचना पाटील यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. नंतर राजपूत समाज सेवा संघाचे नवनियुक्त अध्यक्ष आर के पाटील यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. राजपूत समाज महिला मंडळ यांनीही कार्यक्रमाच्या शेवटी आपले मनोगत व्यक्त केले.
मी उमेश नाना पाटलांचं मनापासून आभार व्यक्त करते की आमच्या राजपूत समाजासाठी त्यांनी एक अ, उत्कृष्ट जागा आम्हाला उपलब्ध करून दिली आणि आमचं हे खूप वर्षापासूनचं स्वप्नाची सुरुवात अ, ह्या वास्तूपासून झालेली आहे. तर मी पुन्हा एकदा त्यांचे मनपूर्वक आभार मानते.
नानांनी हे आमचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे आणि त्यांच्या राजकारणाबरोबर त्यांनी जे समाजकारण केलेलं आहे त्यामुळे त्यांचं एक व्यक्तिमत्व, वेगळे व्यक्तिमत्व आमच्या समोर आलेलं आहे आणि राजपूत समाज त्यांचा कायम आभारी राहील. त्यांच्या त्यांच्याबद्दल आमच्या मनात जो आदर आहे तो अजून वाढलेला आहे.
राजपूत समाज हा नेहमीच स्वाभिमानी तर आहेच, पण त्यासोबतच ज्यांनी त्यांना साथ दिलेली आहे तर त्यांच्या साथीसोबत त्यांनी नेहमीच ऋण व्यक्त केलेलं आहे. आणि आमचा समाज नाही, फक्त समाज नाही तर समाजातील सगळे जे व्यक्तिमत्व सॉरी व्यक्ती असतील तर ते सगळे सोबत असणारच त्यांच्या. आणि त्यासोबत उमेश नानांनी जे काही वास्तूसाठी जागा दिली आहे त्याबद्दल तर आम्ही आभारीच आहोत. पण ते जे
थोडा थोडा स्वार्थ असतो सगळ्यांचा, पण आज एक छान समाजकारणाचं त्यांनी आमच्या समोर एक्झाम्पल सेट केलेलं आहे. आपल्या आईच्या स्मृती प्रित्यर्थ त्यांनी बनवलेली ही जागा आज राजपूत समाजासाठी त्यांनी देऊन टाकली, अगदी किल्ली कुलपासकट. त्यामुळे आम्ही समस्त राजपूत महिला त्यांच्यासाठी खूप देवापुढे प्रार्थना करतो आणि त्यांचे अतिशय आभारी आहोत. खरं तर म्हणतात की एक आई कधी कधी समाजाला पुढे नेते. आज एका आईच्या स्मृतिप्रित्यर्थ बनवलेल्या जागेनंतर आज राजपूत समाज हे त्याचं हे पहिलं रोपटं आहे आणि हा समाज त्याद्वारे अजून पुढे एकत्रित संघटित होईल याची आज आम्हाला खात्री आहे आणि पूर्ण समाजातर्फे खूप सारे धन्यवाद.
सर्वप्रथम नानांचे आमच्या महिला आघाडीतर्फे, राजपूत समाज महिला मंडळातर्फे आम्ही आभार व्यक्त करतोय. नानांनी त्यांच्या आईची आईच्या नावे असलेली जागा आमच्या राजपूत समाजासाठी दिली आहे. आज त्यांच्या आई फक्त त्यांच्याच नाही राहिल्या, तर पूर्ण राजपूत समाजाच्या आई झाल्या.
त्यांच्या आईची आठवणी आम्हाला राजपूत समाजाच्या सगळ्यांना येत राहील. जेव्हाही कार्यक्रम होतील, मिटिंगा होईल, त्यावेळेस आम्हाला सगळ्यांना आठवण येतच राहणार. खूप खूप धन्यवाद त्यांचे.
सर्व क्षत्राणी राजपूत समाजाच्या भगिनी तर्फे मी उमेश नाना पाटील यांचे खूप खूप आभार मानते की त्यांनी आम्हाला ह्या ठाण्यासारख्या जिथे खूप जमिनी महाग असतात अशा क्षेत्रात आम्हाला एक हॉल उपलब्ध करून दिला. पुन्हा एकदा त्यांचे आभार.
पाटील बोलते. मी खारेगावात चाळीस वर्ष झाले राहते इथे. तर आमची प्रत्येक वेळेस सगळ्या राजपूत समाजातर्फे, खारेगावातल्या लोकांतर्फे, कळव्याच्या एकच इच्छा होती की दादांचं घराणं खूप पुढे गेलेलं आहे आणि ते प्रत्येक वेळेस निवडून द्यायला आपलेच राजपूत समाज सगळे मदत करतात. जास्तीत जास्त खारीचा वाटा असतो आपलाच. त्यामुळे आमची इच्छा होती की त्यांनी आपल्याला हा हॉल जे आज उपलब्ध करून दिला आहे असं त्यांनी आपल्याला द्यावा, ही खूप वर्ष झाली इच्छा होती, ती आज पूर्ण झाली. मी नानांचे, त्यांचे सर्वांचे मनापासून आभार मानते. सतत.
न्यूज झिरो फोर महाराष्ट्रामध्ये माझे सहकारी राज्य सचिव राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ कीर्तन सिंग चव्हाण व मी श्रवण पाटील, खारेगाव, ठाणे.